When this uh, tender in Chennai was being designed,
येत होतं. तुमचं डोकं येत होतं मध्ये मध्ये.
the I A S team from there had sent this tender all over India to all the municipalities, saying this is a sample model.
करून जे चेन्नई अ, मध्ये जे मॉडेल आहे अ, त्याला थोडाफार आपल्या परिस्थितीने आपण थोडा चेंज करून त्याला आपण लागू करण्याचा प्रयत्न करतोय. प्रश्न हे येऊ शकतात की how is it different from the existing mechanism? म्हणजे एक्झिस्टिंग मेकॅनिझम मध्ये आपले लोक असतात, आम्ही एक कॉन्ट्रॅक्ट आउट करून एजन्सी ठेवतो, त्यांची गाड्या आणि मॅनपॉवर असतात. गाड्या आणि मॅनपॉवर तर या केसमध्येही असणार, कारण तो गाभा आहे, म्हणजे गाडी पण जावं लागेल एरियाजमध्ये आणि मॅनपॉवर पण लागेल. अ, याच्यामध्ये काही गोष्टी थोडासा वेगळी आहे. त्याच्यामध्ये बेसिकली जे पेमेंट मेकॅनिझम आहे, अगोदर टिपिंग फी कॉन्सेप्टवर आपण अ, चालत होतो, आता परफॉर्मन्स बेस्ड पेमेंट ज्याला म्हणतो त्याच्यावर असणार. म्हणजे पंचेचाळीस असे ठराविक अ, स्वच्छताचे मुद्दे आहेत, त्याच्यावर दर महिने आपण आकलन करणार एजन्सीच्या आणि त्या आधारे आपण पेमेंट करणार. जनरल बोलायचं जनरल
हाँ हाँ, थोड़ा आप थोड़ा ब्रीफ कीजिए, फिर टाइटल.
Maharashtra जी एक यंत्रणा असते तर एक वेगळ्या पद्धतीने आपण आज सुरुवात करतोय. विशेष करून जे चेन्नई अ, मध्ये जे मॉडेल आहे अ, त्याला थोडाफार आपल्या परिस्थितीने आपण थोडं चेंज करून त्याला आपण लागू करण्याचा प्रयत्न करतोय. प्रश्न हे येऊ शकतात की how is it different from the existing mechanism? म्हणजे एक्झिस्टिंग मेकॅनिझम मध्ये आपले लोक असतात, आम्ही एक कॉन्ट्रॅक्ट आउट करून एजन्सी ठेवतो, त्यांची गाड्या आणि मॅनपॉवर असतात. गाड्या आणि मॅनपॉवर तर या केसमध्येही असणार, कारण तो गाभा आहे, म्हणजे गाडी पण जावं लागेल एरियाजमध्ये आणि मॅनपॉवर पण लागेल.
संकल्पना आहे ना.
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात अ, स्वच्छताबद्दल अ, आपली सिटी क्लीनेस्ट सिटी आणि गार्बेज फ्री सिटी करण्यासाठी एक आगळा वेगळा स्वच्छतेचा उपक्रम सुरू करतोय. अ, याच्यामध्ये आपण सुमित अल्कोप्लास्ट अ, यांच्या व- अ, मदतीने पी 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 मॉडेलवर हे सुरू करतोय आणि Maharashtra तला हे पहिला प्रकल्प चेन्नई मॉडेलवर आधारित एकंदरीत अ, असा आहे. अ, याच्यामध्ये आपण बेसिकली परफॉर्मन्स बेस्ड हे मॉडेल आहे, त्याच्यामध्ये फॉर्टी फाईव्ह स्वच्छताच्या मुद्द्यांवर आपण काम करणार आहोत. अ, विशेष करून विविध प्रकारचे याच्यामध्ये vehicles, tippers, hook loaders, battery operated vehicles याचा समावेश आहे. त्याचबरोबर स्लम एरियासाठी एक वेगळी यंत्रणा आपण उभा करणार आहोत. कमर्शियल एरियाजमध्ये स्वीपिंगसाठी आणि क्लिनिंगसाठी वेगळी यंत्रणा याच्यामध्ये राहणार आहेत. विशेष करून एक command and control centre for central tracking आणि याच्यामध्ये व्हेकल ट्रॅकिंग सिस्टम आणि बायोमेट्रिक अटेंडन्स मॅनपॉवरसाठी राहणार आहे, जेणेकरून नागरिकांना अ, आपण सु सुविधा देऊ शकणार. कंप्लेंट रिड्रेसल मेकॅनिझम ही याच्यात आहेत. एक ॲप्लिकेशन मार्फत नागरिकांनाही तो सुविधा उपलब्ध दिली जाईल. कोणाला तक्रार करायचे त्यांना तक्रार नोंदवता येईल आणि इमिजिएटली आपण त्याच्या निराकरणही कमांड कंट्रोल सेंटर मार्फत अ, करणार आहोत.
विशेष करून ॲनिमल वेस्ट जे राहते त्याच्यासाठीही आपल्या आपल्याकडे वेगळी एक यंत्रणा, वेगळी मशिनरी उपलब्ध राहणार. रस्त्यांचे स्वीपिंगसाठीही आपण काही मेकॅनिकल स्वीपर्स याच्यामध्ये घेतलेले आहेत, तेही तेही आपले व्हेकल्स याच्यामध्ये उपलब्ध राहणार. असे भरपूर विविध गोष्टी आपण याच्यामध्ये नवीन पद्धतीने करतोय. मला विश्वास आहे की याचे चांगल्या पद्धतीने राबवल्यानंतर आपण के डी एम सी शेत एरियाला Maharashtra तला सर्वात क्लीनेस्ट सिटी करण्याचा प्रयत्न करू. पण महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये नागरिकांचे सहभाग अपेक्षित आहेत. घरच्या स्तरावर एक बार तुम्ही.
सर सर थोडंसं पाठीमागे.
दीपक घेतोय बरोबर. माइक आवाज आएगा ना, देखने का क्या है?
वेबसाईट.